काहीतरी विचार कर भावासांचा.
इथं मी पहिले बोनी इथं करायला आलोय.
हा बरं की मोठा हात मारून जाईन काय?
त्याला बोनी चांगली झाली तर मग पुढचा धंदा
चिनू, माईक लावून काय चाललीस?
अरे, व्हिडिओ बनवले कसली भारी, बघा आणि सांगा कशी वाटली.
आताच जस्ट आताच जस्ट रील्स बनवले आणि चिनूची ऍक्टिंग बाप असते, कारण कॉमेडी व्हिडिओ मध्ये चिनू असायची नेहमीप्रमाणे.
10 रुपयाची राखी. सोय नको करासाठी पळून जाता दापोड्याला, समजलं आम्हाला तुमची प्लॅनिंग.
प्लॅनिंग प्लॉटिंग आहे.
आजचा दिवस तो बोलतो उद्या या बोलतोय, असं थोडी असतंय. मी बरं खालशी चादर बिदर टाकाल काय फुलांची, मी आल्या आल्या आणि काय नुसता स्टार्टर, नुसता स्टार्टर. मी जेवून ना आलो इथं, सकाळपासून उपास धरला. अरे काय बोलायचं रे, हं? घाम फुटला म्हणा इथं येता येता. रस्ता बनवायला घेतलं आणि एकटं चालत आलोय.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे रक्षाबंधन आणि काल गुड्डी येऊन गेली, ती मजा तुम्ही बघाच. मित्रांनो, उद्या रक्षाबंधन नाही, आज आले. बिझनेसमॅन झाली बिझनेसमॅन. भावासाठी सुट्टी नको घ्यावाला एक दिवस? हा?
भावासला टाइम भेटला म्हणून संडेला आलोय.
आम्हाला काय ना काम काय सूर्या आपल्यावर लटतंय. आता कुठं झाली?
आरती नसेल केली दरवर्षीप्रमाणे, मलाच करायला लागल.
मग आता ती भावासना राखी बांधायला जाईल का नाही?
हो.
गुड्डू, ए गुड्डे, तुझ्याकडे एक काम आहे माझा.
दोन. काय?
इकडे ये. इकडे. ही भांडी घासून दे सगळी, ही भांडी घासून दे.
तू घर नाही बायकोला तू सोडलं. अरे ताट दे.
अरे पण तुला उद्या रक्षाबंधन ना, आज आलीस?
अरे मूर्ख माणसा, मला वाटलं उद्या बायकोला सोडशील, तर तू आज याची घाई एवढी काय आजच सोडली बायकोला.
एक दिवस आराम नको बायकोला?
आराम नको.
किती कामाची बायको माझी, माहिती आहे का?
म्हणून भांडी टाकून गेली. काहीच नाही घासाला.
ना, आई आली ना आराम करायला.
तोडून घे. आई आराम करायला आली ना, काम करायला तुझ्या आईला. हात मोडलाय रे.
नाही रे, नाही.
नाही ठेवलीत भांडी ती बघ घासायला.
अरे पण तू अशी आयतो येशील. इकडे बघा, माझी पण आंघोळ झाली नव्हती, आले आले आंघोळ केली.
आई तो कशी?
उठवायला आलीस तो पण रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी.
तू कसा बायकोला घेऊन गेलास पुरत 2 दिवस?
गाफील गाफील असलेल्या माणसावर तू वार केलास, समजला ना? आमचं भाऊ बिचार शांत आहेत म्हणून सांभाळून घेतात. काय भाऊ?
ओय! दिवा दे दुसरा, हे नको असलं शी.
आहे थांब, नवीन आहे तो.
दे का?
दरवाजाचा दिवा आहे. हा दिवा आहे ना, हा दरवाजा समोरचा दिवा आहे आणि दिवाबत्तीचा वेगळा दिवा आहे. नवीन आहे ना, एकदा बोल.
नवीन आहे इथं सगळा.
करायला लागते दरवर्षी. बरा लग्नाच्या अगोदर ठीक आहे, लग्न झालंय तरी पण बाईशीला दिवा लावायला लागतंय येऊन.
मग ताई आज का आल्या?
यो बा कसा नवीन पोरा आहे का नाही? पेटी पॅक.
तेच मी बोलते, आरती बनशीलच करावं लागते.
ताई बरं आज का आल्या?
हा
ताई आज का आल्या?
ताई आज म्हणजे भावासाठी सुट्टी नको घ्यावाला ना, म्हणून आज आले.
हा का, दीदीला आणलंय का?
ना आणले, जाऊ दे, वाचलं आपलं 200 रुपये.
तुला ठेव 200, काय येते 200?
ताई 500ची नोट स्पीकरला आहे का फोन?
ड्रेस टी शर्ट तर येते का?
काय बोलत?
स्पीकरला आहे का फोन?
हो,
ताई
काय बोला बाबा, एक दिवशी तरी मुख दर्शन द्या.
500ची नोट घ्या. काय बोलता?
गेल्या वर्षी पण नुसता काय व्हिडिओ बघायची तुम्हाला.
तुम्ही आता मी सांगतो ना, 500च्या दोन नोटी घ्या.
दोन.
500 ते 2 नोट. ठेव फोन, फोन ठेव, फोन ठेव.
ए तिच्या वाटलीची एक आहे, तिच्या वाटलीची एक, तीन घ्या.
काय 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 काय?
ही बघ बोलतो 500च्या 2 नोटी घ्या. फोन ठेव बरा.
गुड्डी बोलते तिची वाटणीची एक, तीन घ्या.
झाला तुझा. यो बघ, यो काला दिवा आहे ना, यो बाहेरचा असत, समजलं? आता मस्त रांगो बिंगोले का ना गुड्डू,
राग मला नाहीये तिथं, इथं रांगोळ्या काढायला बसते.
म्हणजे उद्या त्रास नको आम्हाला.
पान काढा हो, पान काढा याच्यातून.
हा दिला दिला दिला.
हा ठीक आहे, आम्ही
हा
ना ताटावर
निघालो.
चालेल.
मला
गुड्डे, मी कुठं कामाला आहे सांग भाऊ, मी कुठं कामाला आहे? माझ्याकडे कुठून पैसा येणार आता बोल.
बोलत बसू निघत
अरे ही कामाला सूर्या, हिने आपल्याला द्यावाला पाहिजे बहिणीसनी. घ्या बर की तुम्ही दोघं कामाला नाही, आज रक्षाबंधनला काय टाकू नका, माझ्याकडचे 1000 घ्या. आता बोल.
हा तसाच थांब, इथं राखी निघत.
50 वाली राखी आणली मित्रांनो. आता हिने सांगू, 50 वाली राखी आणली, 500-500 रुपये घेईल का नाही बघा.
मग बरोबरच आहे. अरे प्रेम बघ, प्रेम. राखीची प्राइस काय बघ.
मग तू पण भावाचा प्रेम बघ, 1.25 रुपये आरतीन टाकीन.
नको मला तो, मला तसला प्रेम नको. नकोय मला तसला प्रेम.
चला बाबा, पण तू झोपशी उठवायला आलीस, खूप बरं वाटलं. त्या निमित्तानं माझी लवकर आंघोळ झाली.
मी आलो म्हणून लाईट तरी आली.
अच्छा यो काय हा बायको बायको तुला मिळालं पाहिजे.
बस मग
तू जाशील राखी बांधून, पत्नीला येईल.
आता या आता नाही बस. अरे राखी बांधू दे तर पुरं डान्स मला त्याची घाई होईल तुला तर मला कुठलीच नाही पण
अरे फीस बांध, वर्ष वर्षभर जेवायचं माहिती आहे ना.
आता माहिती नाही को, आता कशी बायको आली नाही.
तुझा भाऊ बी गरीब आहे, त्याचा संसार सुखाचा नाही.
नको म्हणा 10 रुपये ते उरव तिकडे पैसे.
तुझा भाऊ गरीब आहे, त्याचा 10 काय 20 आहे, एवढंच पैसे आहेत रे. हे आता उद्या दुधाला 50 रुपये.
नको मग नको ते टाकू नको. मग नको ते, मग नको ते आरतीचा माल मग तसला.
आरतीचा मार.
आरती बघ कशी सोन्याची आहे, दुसरी टाक त्या सोन्यासारखं पैसे टाक. पाकिट फुल भरलाय, जागा नाही.
अरे कया पाकिट भरलं हे बघ, एवढंच रुपये आहे. चल तुला 100 रुपये टाक. मग आज आपण दोघं जेवू.
हा?
डायरेक्ट 5-5 5-5 हजार काय? एक गुड्डा एक पगार आम्हाला दे ना आज. 5-5 हजार.
तर त्याच्यावर बसलोय मी.
बघ दोघा पण कामाला ना आम्ही. काहीतरी विचार कर भावासांचा.
इथं मी पहिले बोनी इथं करायला आलोय.
हा बरं की मोठा हात मारून जाईन काय.
कारण बोनी चांगली झाली तर मग पुढचा धंदा चालू जातो. अजून किती सुपाऱ्या फोडायच्या आहेत.
चला कधी कमवले
जाऊ दे, त्याला काय नाही मी बोलत, त्याने किती 10 रुपये टाकले तरी चालेल.
अरे पेढा तर भर.
अरे हो सॉरी,
त्याला काय ना बोला तू काय.
तो बिचारा गरीब आहे.
जेवून जा आता कुठे. कोंबड गावठी कोंबडा, गावठी कोंबडा.
नको हे करून द्या.
ए नाही थांब, नाश्ता दे भाऊ दिला का नाही?
नाही.
हा दिला.
ए, जेवून नाही जवळ.
ए गुड्डे ते नाश्ता दिला.
नाश्त्याला काय दिलंय? मखाना
हा मखाना नाही, अजून आईस्क्रीम पण दिली.
नको तिथं.
आमची आई आजार आहे काय, नाही तर बनवलं असतं काहीतरी.
हो, नाही तर बनवलं असतं.
मी बायको आजारी आहे.
बायको तिकडे गेली ना राखी बांधायला.
दरवर्षीप्रमाणे, दरवर्षीप्रमाणे.
म्हणजे घाई नको, मग तो कालच घेऊन गेला.
कालच घेऊन गेलो. मला त्रास नको, तुझ्या भावाला त्रास नको.
अरे तिला समजला मम्मीचा, मला मम्मी काय बोलली, घाई नको म्हणजे तिला घाई नको, यांना काम करायला लागतील, बनशी आल्या तर पडू दे लवकर. समजला म्हणून मम्मी बरोबर बोलली घाई नको तिला.
समजला समजला.
चल आता काय
आणि आता आले भावनाताई, सगळ्यात पहिली दरवर्षी तीच येते. सो चलो, झाला का रेडी सगळा? काय ताई झाला का रेडी?
हाय चालू आहे असं
लागला काय?
मग लागला दिवा.
चला बोनी
चला.
हात
हा
बोनी तुझ्याकडची
फ्रॅक्चर असून,
हा बोनी बोनी
हात फ्रॅक्चर असून मी
हो केली काय?
बोनी
बघ.
हात फ्रॅक्चर असून वहिनी दिवा लावला.
हा. लावला.
आराम करायला आले.
हो, मग पाहिजे जरा आराम नको.
मग चलो.
मम्मीला आराम पाहिजे.
सोनी आलेली आहे आणि आर्या, ड्रेस भारी आहे तुझा, चमकली आज. राखी बांधलीस का नाही कोणला?
सांग कधी सगळ्यांना बांधून
कोणला काय बोलतोय?
9 वाजता.
डुगुला ना आणला?
डुगू रडते हाय घरी ठेवून आलो.
अयो, काय काय घेऊन आली?
केली केली.
केली काय?
उपवास आहे तिला.
तब्येत नाही ना बरोबर.
उपवास.
या कोण भेटतोय पहिला, सूरज भाऊ का पंकज भाऊ?
पहिला मान सूरजचा.
अरे ए, कशाला?
मी पण आता इथंच बांधते आलाय तर.
मामाला.
जाऊ, तिची तब्येत नाही ना बरी. आई अण्णाला पाठवायचं.
हा, बारके मामाला पाठव इथंच काय. चिनू, माईक लावून काय चाललीस?
अरे व्हिडिओ बनवले कसली भारी, बघा आणि सांगा कशी वाटली.
आता
10 रुपयाची राखी.
जस्ट रील्स बनवले आणि चिनूची ऍक्टिंग बाप असते, कारण कॉमेडी व्हिडिओ मध्ये चिनू हसायची नेहमीप्रमाणे.
नेहमीप्रमाणेच काय
सो आता मी कंटेंट शोधीन आणि चिनूला पण शोधू.
पुढच्या वर्षीसाठी का भाऊबीजेसाठी?
हो नाही, आता जे आम्ही करतो ना कॉमेडी व्हिडिओ त्याच्यासाठी पण कंटेंट शोधीन ना, तुला शोधत शोधत आणीन.
हा.
भाई, प्रो लेवल ऍक्टिंग आहे.
कमबॅक काय comeback.
Come back, come back. So चलो आता.
आमचं सफरचंद बघा.
हा, ये आमच्याच झाडावरशी तोडलेला दिसतोय.
काश्मीर, काश्मीर.
काश्मीरशी आणलाय खास.
चला, बांधायची का राखी?
आमची राखी पण बघा, तिरंगा राखी.
अच्छा, चांगली गोष्ट आहे.
चांगली गोष्ट आहे.
मस्त ताट बीट सजवलंय काय?
मग.
चलो, तुझे बांधली काय संकेत?
म्हणली.
वहिनीचा फोन आला.
पहिले संकेत आहेत का?
वहिनीचा फोन आला. कारण आम्ही 1 वाजेपर्यंत थांबलेलो र.
बायकोचा फोन आलेला आहे. हॅलो, बोलो, किधर? असाच फोन केलाय का? मग थांब, चिनू आली राखी बांधायला.
दे तर.
एक मिनिट थांब संकेत.
अहो वहिनी, आज तरी बहिणीशी द्या.
नाही मग काय?
आज तुम्ही पाटला सोडा, आज बहिणीशीच फोन करतील ना, बहिणीशीच बोलतील.
मग काय, आम्हीच आज छलू, पैसे दे, पैसे दे, पैसे दे.
हो, चालू आहे, चालू आहे आता. तुम्हाला व्हिडिओ कॉल करू काय?
वहिनीनी सोय नको करासाठी पळून जाता दापोड्याला.
पळून जात.
हे काय बोलते बघा चिनू.
सोय नको करासाठी पळून जाता दापोड्याला. समजलं आम्हाला तुमची प्लॅनिंग. आता काय या आजचा दिवस तो बोलतो उद्या या बोलतोय, असं थोडी असतंय.
प्लॅनिंग प्लॉटिंग काय?
मी बरं खालशी चादर बिदर टाकाल काय फुलांची, मी आल्या आल्या आणि काय नुसता स्टार्टर, नुसता स्टार्टर. मी जाऊन ना आलो इथं, सकाळपासून उपास धरला. अरे काय बोलायचं रे, हं? घाम फुटला म्हणा इथं येता येता. रस्ता बनवायला घेतलं आणि एक तर चालत आलोय.
बरं ठीक आहे, ठीक आहे वहिनी.
आता आता
नाही, जाता जाता काहीतरी खाऊन जा.
ओवाळणी टाकली शी त्याच्याशी चायनीज बसायला लागेल आज डायरेक्ट.
आज सोमवार.
मस्त तुला थंडा देते. आले आले पहिले रील्स करायला लागली.
काय बघ घाम, घाम बघ, घाम, सगळी मेकअप गेली माझी.
हे बघ माझा बघ. सो चला पटकन राखी बांधूया.
चला चला, राखी बांधूया.
चलो. T T T.
अरे आता नको रे, केकडा नको रे.
सफरचंद सफरचंद पान तरी खा त्याचा.
यो बघ, ह्यो आता झाला ऍपल म्हणजे मोबाईल.
तो तेल आता तुम्हाला.
अरे हा तो कुठं आहे रे? तो आता करायला लागेल भाऊबीजाला रिपेअर.
मी आता भाऊबीजाला ऍपलच घेऊन येणार, म्हणजे त्या हिशोबाने त्याला आठवण तरी राहील का देवाचा.
म्हणून तो ऍपल आणला काय आठवण
हा.
Technique, ninja technique.
आहे तो दाखवतो तुला 6. काय नाही खर्च त्याला 200-300 आहे तो करते मी. घे दाखला काल जाऊन हात ठेवू.
तिरंगा आहे
तिरंगा काय
डायरेक्ट बनवायला दिली ती. 100 पुत्र भाऊ.
बाबा नको, एक दोन होऊ दे, 100 नको. मित्रांनो जस्ट बोलली थंडा नाही पाणी नाही ना, अख्खी बॉटल खपवत घेतले.
काय र, इतकी किती फुगलेली आहे, त्याची हवा गेली ना गोड पाणी पिवायला दिलंय.
तिला बोलो का हिला बोलो ग्लासान देव, तर ग्लासान नको. हिला बोललो ग्लासान देव, तो बोलतो ग्लासान ग्लासान नको बोलतो म्हणा, अख्खी बाटली लागेल ना, डायरेक्ट घेतली बाटली.
आता तर आकाच पिन.
हा?
बघू थोडा.
गंडवला गंडवला गंडवला. पुढच्या आला मी एक दिवस आधीच येईन, वहिनी असेल तवा.
ऍव्हरेज काढा.
2 दिवस आधीच काय आयला जेवून तरी जाईल.
जेवून तरी जाईन.
अरे पण हा, या काय रक्षाबंधनच्या दिवशी आलो, कशी भेटेल ती तुम्हाला सांग.
तू श्रावणी सोमवार माझं झालंय हल्ली. हं? एक टाइम उपास. उपाशी आहे मी सकाळपासून. का वाटते का नाही तुला?
ऍव्हरेज काढला, ऍव्हरेज.
ॲव्हरेज ॲव्हरेज. चला आता शेवटची राखी राहिली आणि ही नंदी गेली तिकडं ना. हा चला, दरवर्षी दोघे येतात, या वर्षी एकटे आली, पण ती आल्यावर पाठव. <laughs> चल घे आता. तर मित्रांनो, माझी रक्षाबंधन झाली, सर्व बहिणी येऊन गेल्या आणि आता मी चाललोय भक्तीला आणायला दापोड्याला. मोस्ट ऑफ तिची पण रक्षाबंधन झाली असेल. बघूया, पोचल्यावरच समजेल, नाहीतर मग गेल्यावर सुरुवात करेल. त्यांचा काही नेम नाही, तिघी बहिणी आज एकत्र आहेत, त्याच्यामुळं आरामात पण जातील सर्व ठिकाणी. आणि मी तसाच जाणार आहे पोचल्यावर कपडे शिवायला, कुर्ते शिवायला. मी तिकडनंच शिवतो कारण तिकडे भरपूर भारी भेटतात. मित्रांनो, मी अडीच वाजता घरातून निघलेलो, 5:30ला पोहोचलो. हाय हाय, काय केलं?
काय भेटला? म्हणे काहीच नाही केला.
काय केलं तू? तू मला भेटायला आली?
याचा आवाज आला.
हा, तू जाणार होती ना बाहेरच्या बाहेर? तुला काहीतरी आणलंय मी सरप्राईज.
दाखव.
गाडीमध्ये आहे, गाडीमध्ये.
काय
हा,
मामा तुम्हाला टाकू.
Thank you.
दादा आवरा पसारा बाजून चांगला तुम्ही पोरी.
अरे गुड्डू, 2:30ला निघलोय, 5:30ला पोचलो इथं.
नाही ट्रॅफिक
कशी दिसते माऊ?
इकडे नाही traffic.
Wow, matching matching wow, एकच नंबर.
Matching matching.
कसे भारी ड्रेस आहे.
मम्मी, मिरची वाला.
पोचलो आता लाहोटीला आणि आपला फेवरेट दुकान श्री सद्गुरु कृपा.
लोखंड का म्हणजे आता
शेठ समोरच बसलाय. शेठ, काय नवीन स्टॉक?
आहेत ना, भरपूर आहेत कुर्त्यासाठी.
बा वा वा, दोघे एकत्र म्हणजे आज काय कारण आहे?
हो, हे माप देऊन गेला ना निघत त्याच्यामुळे कस्टमर होते ना त्याच्यामुळे.
हा? अच्छा, लाईट भरपूर लावली रे, जाम ब्लिंग होते.
लाईट आहे तरच सर्व आहे ना.
काय काय नवीन?
बघ, कुर्त्यासाठी
थांब एक मिनिट हा. अच्छा, आता ओके. नवीन पॅटर्न काय काय आलाय?
कुर्त्यासाठी आलेत नवीन खादी.
माझ्यासाठी स्पेशल काय ठेवलाय?
तुझ्यासाठीच मी काढून ठेवले. तू दुपारी कॉल केलता ना, त्याच्यामुळे मी बोललो काही येत देणार पंकज द्यायला.
हा, अच्छा, हा, नवीन नवीन आले क्वालिटी.
हा हा ना, आउटफिट शिवा, कुर्ता पण शिवा आणि पॅन्ट पण शिवा.
कुर्ता पण आणि पॅन्ट पण.
आणि पॅन्ट पण मस्त लुक दिसेल खादीमध्ये नवीन.
ओके,
गणपती स्पेशल कधी पण वापरतात.
चालेल. एक एक सिलेक्ट केला मी.
आणि आपण देतो नाही, आपण मस्त दिसेल.
चालेल चालेल. आता काय सर्व दुकानच दाखवतोस का काय?
आता लागणारच ना सर्व गणपतीसाठी.
भाई, मी निघताना एक तास आधी कॉल केलेला दादाला का मी येतोय. दादाने सगळी तयारीच करून ठेवली, डायरेक्ट नाप बीप जागेवर.
हा एक बघा, आपण तो भरपूर गणपतीसाठी भरपूर आलेले असतात.
स्टॉक आलेला आहे रे भरपूर.
आणि हे सर्व स्पायकरचे शर्ट आहेत प्रिंटेड मध्ये, रेडीमेडला जातात ना सर्व शर्ट ते.
बा वा वा. अच्छा, शर्ट. हा हा हा.
आपण सॉफ्ट कपडा आहे, मस्त कपडा आहे, सर्व डिझाईन भेटतात तुम्हाला याच्यात.
अच्छा, अरे भारी कपडा आहे. हे शर्ट साठी काय कुर्ता नाही होणार का याचा?
जीन्स वर वापर, शर्ट पण होतो, कुर्ता पण होतो आणि आउटलेट पण चांगला आहे. आणि हा बघा, हा ना, हा पण मस्त दिसतो. शर्ट भारी आहे. हे जीन्स वर फॉर्मल वर पण चांगला लुक आहे. पण शिवा, मस्त लुक दिसेल.
अरे कन्फ्युज करतोय तुम्हाला, कुठला कुठला घेऊ?
व्हेरायटी एवढी आहे तर कन्फ्युज होणारच आहे.
नाही खरंच भारी भारी आहे.
व्हेरायटी भरपूर. आणि अजून एक कुर्त्यासाठी ना नवीन पॅटर्न
यो मला इथे नजरेनं आवडलाय.
हा एक बघा, मॅचिंग करायचं असेल तर तुम्हाला साडीवर मॅचिंग.
अच्छा, साडीवर मॅचिंग.
हे बघा, कलर पण बघा, मस्त कलर आहे.
ए पण या कलर मध्ये मी नेलेला माहिती आहे, एक नेलेला आहे.
हा पहिले नेलेला. हे बघा, साडीवर मॅचिंग करायची असेल तर गणपतीसाठी.
बघलाय ना तर आणायला लावीला.
हो, यो काय तो उमेश भाईचा.
नाही, यातला कलर सर्व एक मिनिट.
हा हा हा. मित्रांनो, इथून मी आता 5-6 कुर्ते खरेदी करणार आहेच, म्हणजे घेऊन जाणारच आहे.
कमी आहेत पाच सहा, अजून 8-9 द्यायला लागतील एक्स्ट्रा.
<laughs> 8-9 द्यायला लागतील का? नाही पण खरोखर भारी भारी कलेक्शन आलेलं आहे.
यातले
आहे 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 आहे.
व्हाईट नको ना?
वाईट नको, वाईट भरपूर घालतो. काय वाईटच घातलाय.
व्हाईटच घातलंय सर्व.
हे पण कुर्ते इकडूनच, माझे जेवढे पण कुर्ते आहेत ना इकडूनच.
इकडे.
वैभवदा चल बाय, झाल्यावर कॉल कर, येतोय न्यायला.
Okay bye. हो ठीक आहे, नक्की कॉल करतो.
चलो नक्की विजिट द्या.